धुलीवंदन हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. यास धुळवड असेही म्हटले जाते. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. हा सण फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला साजरा करतात. परंपरेनुसार या दिवशी होळिका दहनाची राख एकमेकांना लावतात. होळी हा हिंदू दिनदर्शिकेनुसार येणाऱ्या महिन्यातील शेवटचा सण असतो. होळी पेटवून दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुळीवंदनाच्या दिवशी जमिनीला, मातीला नमस्कार करण्याची प्रथा असते. प्रत्येक प्राणी मात्राला देह व पंचभूतांपासून बनवलेला असतो. पृथ्वी, आप, त्वज, वायू, आकाश असा या पंचमहाभूतांचा क्रम आहे. पृथ्वीपासून सुरुवात आणि आकाशापर्यंत शेवट असे पंचक असणाऱ्या या तत्वांना आपल्या सणांच्या मधुर आदर व्यक्त करण्याचा एक दिवस म्हणजे धुलीवंदन. या दिवशी पृथ्वीला वंदन केले जाते. त्याचनंतर 15 दिवसांनी नववर्षाची म्हणजेच पाडव्याच्या दिवशी आकाशाला भिडणारी गुढी उभारण्याची पद्धत आहे. या दिवशी सकाळी घरातील बायका पाण्याच्या टपेली, घागरी, हंडे पाण्याने भरून होळी पेटवलेल्या जागी ठेवतात. सूर्याच्या उन्हाने ते पाणी तापते. या पाण्याने लहान मुलांना आंघोळ घालतात. असे मानले जाते की या पाण्याने आंघोळ केली असता लहान मुलांना किंवा कोणालाही उन्हाळा बाधत नाही. या दिवसात कैऱ्याही मिळू लागतात. कैऱ्या उकडून त्याचा गर लहान मुलांना अंगाला लावून स्नान घालतात. मोठी माणसे होळीवर पाणी शिंपडून ती राख कपाळाला लावतात, अंगाला फासतात व नंतर स्नान करतात. काही ठिकाणी आजकाल लोकांनी आपापल्या सोयीनुसार होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी करण्याची प्रथा सुरू केली आहे. त्यात लहान मोठी, स्त्रिया पुरुष सरसकट सगळे उत्साहाने खेळ खेळतात. परंतु रंगपंचमी हा एक वेगळा सण आहे.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.